चिमणा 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 हे बघ कसा.
चलो. हॅलो.
हाय गाईज, आम्ही झालो आहोत चिमणी पकडायला. आमच्या घरात आता वल्गन आलेली आहे. तुम्हाला थोड्याच वेळाने आम्ही चिमणी दाखवू.
भेटली तर
ते नशीब हवं आहे, पण भेटतीलच नक्कीच. तर सगळी चिमणी आपलीच,
चिमण्या,
बदलाव दुसरा कोणीच नाही, आमचाच राज.
चिमण्यांचं काम करून टाकू.
सगळी चिमणीच खपून टाकतो. टोपला भरून तरी चिमणी भेटली म्हणजे टोपला भरून.
गोडाऊन करू मोठं होईल.
हाय,
टाक तिथेच, तिथेच येतील बघ. अजून ऊन पाण्यात जाऊन दे.
तुला दुसरा जावला टाकू, बघू कवडं गुत्तान. मावरा कवरा उकालते बघ.
ही बघ कशी ओरख्याची लागलेली दशा. आता आम्ही आहोत ब्रिज खाली.
उद्यान मोठा आहे, पाणी भरपूर होईल. उंची जसा टाकू हरवा हरवा
अजून ऊन पाण्यात म्हणजे काय
पाणी मध्ये
मच्छर पण आहे रे.
नाही तर मच्छर नाही राहत.
मोठा आहे, तिकडे टाकायला पाहिजे.
आता इथं पाणी जेव्हा होईल ना तेव्हा त्याला गुत्तील. बराच मोठा आहे हो. उभा राहिले की जास्त मच्छर चावते.
मला इथं बॉल भेटले, एक फटक्यामध्ये बॉल डायरेक्ट सिक्सर.
<laughs>
आमच्या मित्र महेशला चॅलेंज. आणि इथं जोरदार असा फटका,
ओहो, ये गेंद गई आसमान में.
सिक्सर डायरेक्ट पाण्यामध्ये.
कसा काम काम पच्चीस.
काम पच्चीस.
<laughs>
आपण बघू काही या चिमणी तरल्यानंतर.
चल आता आपण जाऊ होरक्यान. होरक्यान जाऊ. सही जवाब. ओ ड्रायव्हर बाबू आ जाओ.
ह्यो आमचा हत्यार, मेन हत्यार. जर चिमणी तरली तर टोपला मध्ये रिशा चिमणी पकडली,
<laughs> जरा जास्त बोला नी.
अर्धा टोपला.
<laughs>
ती मागची ओरी बघ,
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll
फलट्या मारून जाम दमल्या हो. आता थंडा पिवायला जावं लागेल.
भूक लागली.
मग दारोड्याला कशी दारूची तलब करते, तशी थंडा पिण्या थंड्यांची तलब करते. हाय गाईज, आमची बोनी झालेली आहे. पहिलेच हातात लागले चिमणा. हे बघा कसा चिमणा गाबोळीने भरलेला आहे.
कॅटफिश.
बघू अजून किती मिळतात.
याचा आता काय करणार तुम्ही, सोडून द्याल?
हो, सोडून द्यावा दोघांनी.
<laughs> आमच्या भुशाला काहीतरी गुतले.
त्याला काहीतरी गुतले. आजची बोंबरी खाली ओढते, बघू काय आहे.
बघ बघ बघ, लवकर लवकर. अरे खरं फर लागे.
हाय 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 काहीतरी हाय दिसते मारते.
हा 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 हा
मोठा मोठा आहे, मोठा आहे.
लई भारी, जाम भारी. कंच आ क्या बात है, अरे वा,
आणि आम्हाला फायनली कशी मोठी वरस गुतलेली आहे, एक नंबर वरशी.
वरस वरस.
काय साईज आहे बघा बाहेर, एकदम बिग साईज.
नीट पकड ना, नीट पकड. <laughs> मी मागे मागे चाललो. त्या म्हणलं तर
ही बघा गाईस, अशी वरस, एक नंबर बिग साईज.
वरस एकदम सरस.
बघा कशी साईज आहे. kam पच्चीस.
<laughs> बघू बघू. अरे वा वाग्या वा.
एक चिमणा, दुसरी वरस.
अजून बाकी आहे.
अजून बघू काय मिळते.
आला नाही ना एक पण.
पाऊस पडला ना त्याच्यामुळं चिमणी धरायला आली नाही.
ये जावल्याला काहीच भेटला नाही. हा शे, आता पुढच्या जावल्याला बघू काय भेटते. काढतोय. अगोदर आम्हाला भेटले. हे के हे हे आ, क्या बात है.
हा चिमणा चिमणा चिमणा, हे बघा कसा.
चलो चलो, चिमणा चिमणा
ओय दादा,
चिमणा बघायला आपला जेसीबी आलेला आहे. <laughs> कर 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 लवकर.
kam पच्चीस. आम्हाला असती असती मच्छी चांगली मिळत आहे. आता आम्ही दुसरा आमचा भुस्सा आहे तो पण नेऊन ना पुढे टाकणार आहोत.
मागच्या टायमाला आलो होतो, काहीच भेटलं नव्हतं. या टायमाला जेवणी सुटली आमची. हान हान ट्रेनिंग ते टंग टंग टक.
हा चल तो कारू चल.
अजून बघ तिकडे तिकडे बघ नाही नंतर
त्या योरून दे याला रे, गुतलो होत त्याला. ते साईडला लक्ष ठेवा कुशावर.
भेटला का?
येतोय एक
वा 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 वा, टाक टाक टाक.
अजून एक आहे, थांब.
अरे अरे किधर पलिया, रुको. काटेरा काटेऱ्याला वल वल पक्की भारी रे. नाही जंबू. हो हो, मगर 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 दिसते मगर.
काट्याला कारू का?
कार त्याला कला ठेवते त्याने. दोन काटेरा बरं. काटेरा निघालाच पका तरास नाही गे. डुम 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 डुम. आवरा टाइम लर्निंग लागला गेला करायला तर बाकीचं दाखव कसं आहे बघू.
सोरला त्याला.
कला
बाहेर का काटेरा त्याला का ना.
ओके.